नमस्कार. ज्यावेळी मी वर्कशॉप घ्यायचो किंवा आत्ताही ऑनलाईन जेव्हा काम करतो त्यावेळेला एक प्रश्न विचारला जातो की तुमच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची व्यक्ती कोण आहे? आणि सगळे उत्तरं येतात, आई वडील, पत्नीपासून, मुलांपासून, आजी आजोबा, देव, सर्व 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 नावं येतात. पण एक नाव मात्र क्वचित येतं किंवा येतच नाही, आणि ते म्हणजे आपण स्वतः. मला असं नेहमी वाटतं की आपल्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची व्यक्ती कोण असेल तर ते आपण स्वतः आहोत. कुठलाही अहंकार नाही आहे यामध्ये किंवा मीपणा नाही आहे, पण आपण जर समजा स्वतःवर प्रेम केलं, आपण स्वतःची काळजी घेतली, आपण स्वतःला काय हवं आहे नको आहे, किंवा आपण आपल्याला जे शरीर मिळालेलं आहे त्या शरीराचा विचार करून जर आपण स्वतःची प्रगती केली तर मला असं वाटतं की ह्या जगामध्ये खरंच इतकं सुंदर कोणतीच गोष्ट नाही आहे आपलं शरीर, आपण स्वतः याच्या पलीकडे. कारण की आजूबाजूला निसर्ग आहे, आजूबाजूला व्यक्ती आहेत, पण ते व्यक्ती पाहण्यासाठी, निसर्ग पाहण्यासाठी, ते सगळं अनुभवण्यासाठी आपण असायला हवं आणि आपण आहोत म्हणून आपण या सगळ्या गोष्टी पाहू शकतो आहे. कारण की कमेंट्समध्ये इतके निगेटिव्ह थॉट्स काही काही व्यक्तींचे येतात की मला खरंच आश्चर्य वाटतं की अगदी जगायची इच्छा नाही इथपासून तर मला असं वाटतं की जगामध्ये सर्वात मीच कमी आहे किंवा मला समजत नाही मी काय करू, इथपर्यंत अनेक एस एम एस येतात, अनेक चॅट येतात, अनेक कमेंट्स येतात. आणि त्यावेळेला मला एक गोष्ट जाणवते की असं नाही आहे. आपणही जर समजा विचार केला, आपणही काही गोष्टींच्या बाबतीतून जर समजा स्वतःला डेव्हलप केलं तर आपण स्वतःची किंमत आपली आपण वाढवू शकतो. नमस्कार, मी Dr.Nachiket Dixit आणि Mind Talkच्या या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. Mind Talkमध्ये आपण आपल्या मनातल्या गोष्टी काय काय आहेत ते आपण विचार करतो, ते आपण बोलतो, त्याच्या माध्यमातून आपण स्वतःची डेव्हलपमेंट करतो. खरं सांगतो की व्यक्तिमत्व विकास या विषयावर आपण बोललेलो आहोत अगोदर, पण व्यक्तिमत्वामध्ये आपलं व्यक्तिमत्व अजून छान व्हावं यासाठी मला असं वाटतं की आपण स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण की आपण जर ती नाही घेतली तर कोणीही घ्यायला येणार नाही आहे. आपण स्वतःला जर डेव्हलप नाही केलं तर कोणीही आपल्याला डेव्हलप आपल्याला करणार नाही आहे. भगवद्गीतेमध्ये सांगितलं की उद्धरेत आत्माना आत्मानाम, आपण जर आपला उद्धार केला नाही तर कोणीही आपला उद्धार करू शकत नाही. त्याचप्रमाणे आपण स्वतःवर प्रेम नाही केलं तर इतर व्यक्ती आपल्यावर प्रेम करतीलच याची शाश्वती नाही. त्यासाठी आपण एकदम मस्त, बिनधास्त, छान आणि जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये समाधानी असणं गरजेचं आहे. ते कसं वाढवता येईल याचा विचार करणं फार गरजेचं आहे. कारण की बऱ्याच वेळेला असं होतं की लहान लहान गोष्टीमधून आपण काय करतो की स्वतःला निग्लेक्ट करत जातो. आपण आपल्याला महत्त्वाचे नाही आहोत, इतरांना महत्त्वाचे नाही आहोत असं वाटतं की तुमचं काय मी असेल नसेल तर तुमचं चालणार आहे, अशा प्रकारची वाक्य असतात.
किंवा मग आपण जेव्हा फोटो काढतो, सेल्फी काढतो, फोटो पाहतो, त्यावेळेला आपण स्वतःच म्हणतो की किती बेकार फोटो आला आहे माझा, माझा चेहरा काय फोटोजन्य आहे का? पण असं अजिबात नाही आहे. आपण जर समजा त्या फोटोकडे एका चांगल्या नजरेने पाहिलं, तो आपला फोटो आहे यानुसार पाहिलं, आपण आपल्यावर प्रेम केलं तर कदाचित आपल्याला त्याच्यामधून समाधान मिळतं. बघा, असं करा तुम्ही, आपल्या असं गालाला हात लावा, आपल्या डोक्याला हात लावा, आपल्या शरीराला हात लावा आणि पहा किती सुंदर शरीर आपल्याला मिळालेलं आहे. आईवडिलांच्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने, निसर्गाच्या पुण्याईने इतकं सुंदर शरीर आपल्याला मिळालेलं आहे आणि आपण ते शरीर निग्लेक्ट करत जातो. आपण त्या शरीरावरती लक्ष देत नाही, त्याच्यावर प्रेम करत नाही. आपल्याला असं वाटतं की ठीक आहे, चाललंय, मिळालंय, फुकट मिळालेलं आहे, आपण दुर्लक्ष करतो. पण जेव्हा त्याच्यामध्ये बिघाड निर्माण होतो किंवा एखाद्या व्यक्तीला त्याची कमतरता असते तेव्हा त्याला विचारलं पाहिजे आपण की तुला काय वाटतं. आपण तर पूर्ण आहोत, पण ज्या व्यक्तींकडे कमतरता आहे त्यांच्या माध्यमातून देखील विचार करणं गरजेचं आहे. मग आपल्याला सगळं मिळालेलं आहे ना, तर याच्या माध्यमातून स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा विचार करा, आपल्याबरोबर इतरांना देखील आपण बरोबर घेऊन जाऊ शकतो या पद्धतीने आपण वागलो, आपल्या स्वभावामध्ये आपण बदल केला, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या जे काही डेली रुटीन आहे ते अजून चांगलं आपण केलं तर खरं सांगतो की मानवासारखं सुंदर आयुष्य नाही आहे. आणि आपण स्वतःवर प्रेम केलं, आपण स्वतःची काळजी घेतली, आपण आपल्यासाठी महत्त्वाचे आहोत असं आपल्याला वाटू लागलं तर आपणही खूप चांगल्या पद्धतीने स्वतःचं जीवन जगू शकणार आहोत. तर Mind talkच्या माध्यमातून मला आज हेच सांगायचं आहे की आपण स्वतःला कधीही कमी लेखू नका आणि त्याचबरोबर या जगामध्ये आपल्या एवढं स्वतःसाठी महत्त्वाचं कोणी नाही आहे. आपण असू तर सर्व आहोत, आपण असू तर सगळ्या गोष्टींचा आपण आनंद घेऊ शकणार आहोत, त्याच्यामध्ये आपण रममाण होऊ शकणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर दिनांक चार ते सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला Zoom live आहे श्रीसूक्त या विषयावरती. अजूनपर्यंत नावनोंदणी केली नसेल, थोड्याच जागा शिल्लक आहे, तर नक्की या क्रमांकावर तुम्ही नावनोंदणी करा. आपण सेशनला भेटूया. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करण्याचं करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि स्वतःवर भरभरून प्रेम करा, स्वतःला भरपूर महत्त्व द्या, स्वतःला कमी लेखू नका, पण त्याचबरोबर याच्यामध्ये अहंकार असता कामा नये, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. याच नोटवर त्याच थांबतो. धन्यवाद.